आळते येथे रस्त्याच्या कडेला खेळत असलेल्या अनिकेत चौगले या लहान बालकास एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने हा बालक गंभीर जखमी झाला आहे. त्याचवेळी वाटेगावकडे जाणाऱ्या दिलीप दुकाने या व्यक्तीस हे दृश्य दिसताच त्यांनी तातडीने त्या बालकाला आपल्या गाडीत घेऊन हातकणंगले येथील डॉक्टर महेश पाटील हॉस्पिटल येथे घेऊन आले. यावेळी डॉक्टर पाटील यांनी हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात नेण्यास सांगितले. यावेळी Satark Live News चे पत्रकार तथा बहुजन पॅथर सेनेचे Ichalkaranji शहर माल वाहतूक हमाल संघटक श्री नागेश हजारे हे आपल्या आईच्या उपचारासाठी पाटील हॉस्पिटल येथे आले असता त्यांनी सदरचा प्रकार पाहिला आणि त्या बालकासोबत तेही हातकणंगले शासकीय ग्रामीण रुग्णालय येथे गेले. यावेळी Satark Live News चे प्रतिनिधी यांनी तातडी तातडीने एकशे बाराला फोन करून पोलीस मदत बोलावून घेतली. तसेच जखमी अनिकेत चौगले यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांना ग्रामीण रुग्णालय येथे बोलावून घेतले. तेव्हा शासकीय ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांनी तातडीने त्यांना जयसिंगपूर येथील पायोस हॉस्पिटल येथे नेण्यासाठी सांगितले. दिलीप दुकाने यांच्या अथांग प्रयत्नाने या मुलाला ॲम्ब्युलन्समधून तातडीने जयसिंगपूर येथे हलवण्यात आलेले आहे. या लहान बालकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे हातकणंगले येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले.
आज आळते येथील एका लहान बालकाचा अपघात झाला असता तेथून जात असणारे आमचे दिलीप दुधारे साहेब यांच्या ही गोष्ट निदर्शन आल्यानंतर त्यांनी तातडीने त्या लहान बालकाला अनिकेत चौगले याला घेऊन हातकणंगले येथील शासकीय रुग्णालयात त्याची त्याला ॲडमिट केले असता आज इथून पोलीस प्रशासनाच्या मदतीने आणि येथील नागरिकांच्या मदतीने आम्ही त्या अनिकेत चौगले या लहान बालकास तातडीने जयसिंगपूर येथील पायोस हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेले आहे. फक्त त्या मुलाची प्रकृती चांगल्या प्रकारे सुधारावी याची आम्ही सर्व प्रार्थना करतो. आणि आज जे काय दिलीप दुकाने यांनी जी मदत केली त्या बालकासाठी आम्ही सर्व त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. धन्यवाद.